श्री स्वामी समर्थ. 30 मार्च 2025 रोजी आहे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींची पूजा कशी मांडायची आहे, पूजा कशी करायची आहे, या दिवशी कुठल्या सेवा कराव्यात की जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, आपल्या इच्छापूर्ती होतील आणि संकटं दूर होतील. तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सर्वात आधी तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्त सकाळी लवकर उठा, लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. या दिवशी जर आवर्जून तुम्ही पिवळ्या कलरचे कपडे परिधान करा, याने तुमचा जर गुरुग्रह कमजोर असेल तर तो मजबूत होईल आणि स्वामींनाही पिवळा कलर अतिशय प्रिय आहे. नसेल तुमच्याकडे पिवळा कलर हरकत नाही, तुम्ही कुठलेही कपडे घाला पण काळ्या कलरचे कपडे परिधान करू नका. त्यानंतर आपल्याला आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, आपल्या दरवाजा म्हणजे उंबरा जो आहे त्याचं लेपन करून घ्यायचं आहे, हळदीचं लेपन. तिथे तुम्ही छानशी रांगोळी काढा, दरवाजामध्ये छानशी रांगोळी काढा. ते झाल्यानंतर आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. या दिवशी पंचोपचारे आपल्याला स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. आता पंचोपचारे म्हणजे काय, तर आपल्याला या दिवशी स्वामींचा अभिषेक करायचा आहे. सर्वात आधी काय करा, या दिवशी स्पेशल पूजा आपल्याला स्वामींची मांडून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये आसन घेऊन बसा. सर्वात आधी दिवा लावायचा आहे, त्याला तुम्ही हळद कुंकू अक्षता फूल वाहून घ्या, कारण आपल्याला दिव्याच्या म्हणजेच अग्निदेवतेच्या साक्षीने ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एका तांबणामध्ये स्वामींची मूर्ती घ्यायची आहे, त्यावरती तुम्ही पाण्याने आणि पंचामृतने पाण्याने अशा प्रकारे अभिषेक करू शकता किंवा तुम्ही स्पेशल वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक करू शकता, जसं की पाणी, हळदीचं पाणी झालं, मध झालं, साखर झालं, दही, दूध अशा प्रकारे अभिषेक केला तरी चालेल. हा अभिषेक करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर परत स्वच्छ पाण्याने मूर्ती तुम्हाला धुवायची आहे आणि मूर्ती स्वच्छ पुसून एक पाट घ्या, त्या पाटावरती तुम्ही एखादं लाल पिवळं वस्त्र आहे ते अंथरून घ्या, त्यावरती स्वामींची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे, तिथे दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तिथे तुम्हाला तुमच्याकडे जर घंटी असेल तर घंटी ठेवा, जपमाळ असेल जपमाळ ठेवा. स्वामींसाठी एका छोट्या पेल्यामध्ये पाणी ठेवा, ते पाणी झाकून ठेवायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही खडी साखर, फळं जे काही असेल ते ठेवू शकता किंवा या दिवशी स्पेशल स्वामींसाठी तुम्हाला काहीतरी बनवायचं आहे, तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवा, स्वामींच्या आवडीचे बेसन लाडू बनवा, कांदा भजी बनवा, जे तुमच्या यथाशक्ती तुम्हाला शक्य आहे ते बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. घंटी ठेवा. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत जो स्वामींचा आत्मा आहे तो ग्रंथसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचा आहे, त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. स्वामींना तुम्ही अष्टगंध लावा, स्वामींना हिना अत्तर प्रिय आहे, हिना अत्तर लावून घ्या, अक्षता वाहा, फुले वाहा. त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ आहे त्याचीही विधिवत पद्धतीने हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे. बाकीच्या सर्व साहित्याची तिथे ठेवलेल्या पूजा करून घ्यायची आहे. ही झाली आपली अगदी साध्या सोप्या पद्धतीने मांडलेली स्वामींची पूजा. पूजा मांडून झाल्यानंतर तुम्हाला या दिवशी तुमची कुठलीही इच्छा असेल, कुठलंही संकट असेल, त्यासाठी तर ऑलरेडी आपण स्वामी प्रकट दिनापर्यंत तर सेवा करतच आहोत, पण या दिवशी आपल्याला निस्वार्थी मनाने स्वामींची सेवा करायची आहे. कुठलाही संकल्प करायचा नाही, फक्त आणि फक्त स्वामी मी ज्या सेवा करते त्या फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे असं म्हणायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये 21 अध्याय आहेत. हा ग्रंथ पूर्ण तुम्हाला एका बैठकीमध्ये स्वामींसाठी वाचायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा, संकट जे काही आहे ते दूर ठेवायचं, फक्त स्वामींसाठी सेवा करतोय या हेतूने तुम्हाला ती सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्राची सेवा करायची आहे. या 3 सेवा आवर्जून प्रकट दिनानिमित्त तुम्हाला स्वामींच्या करायच्या आहेत. तुम्ही जर या सेवा निस्वार्थीपणाने केल्या, कसलीही इच्छा प्रकट न करता, कोणतंही तुमच्यावरती असलेली अडचण, दुःख न बोलून दाखवता तुम्ही फक्त स्वामींसाठी ही सेवा केली ना, तर स्वामींचा कृपाआशीर्वाद तुमच्या पाठीशी तर राहीलच. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होतील आणि सदैव स्वामी तुमच्या पाठीशी राहतील. त्यामुळे प्रकट दिनानिमित्त तुम्हाला या पद्धतीने स्वामींची पूजा मांडायची आहे. त्यानंतर तुम्ही आरती करा, सकाळी संध्याकाळी मुजरा करा. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्यामधून स्वामी प्रसन्न होतील. तर तुम्ही सुद्धा स्वामी प्रकट दिनानिमित्त या सेवा नक्की करा आणि त्याचे छान असे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवा. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त महाराजांची जी पूजा मी तुम्हाला आत्ता ओरली सांगितली ती कशी मांडावी हे मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेच नोटिफिकेशन मिळेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सेवा करत राहा. Shri Swami Samarth. Bless you all.